प्रॉडक्टला आपल्याला पैसे मिळण्यासाठी करायचं नाही, तो ब्लेसिंग प्रॉडक्ट आहे. हे जे प्रॉडक्ट आहे ॲक्च्युअल ब्लेसिंग प्रॉडक्ट आहे. हे जो ज्यांना देणार आहे त्याला फायदा होणार आहे आणि स्वार्थ आणि परमार्थ असंही प्रॉडक्ट आहे. कारण कोणत्याही गोष्टीत पैसे कोण कमवूनच करतात, परंतु आपण त्यांना ब्लेसिंग देऊन त्यांना आजार बरा करून आपल्याला पैसे मिळणार. त्या पैशात बी चांगल्या सन्मार्गाने पैसा आलेला असतो असं त्याचं म्हणलं जातं आणि तोच आपण सर्वजण प्रयत्न करतोय. फक्त याच्यामध्ये सातत्य ठेवायचं आणि जे जे आपल्याला काही अडचणी असेल तर प्रत्येक सिनियर्स आहेत प्रत्येक टीमचे, त्यांच्याशी कम्युनिकेट करायचं आणि चांगलं प्रॉडक्ट लोकांपर्यंत कसं न्यायचं यावर करायचं. हे सर्व करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? प्रथम स्वतःला फिट राहावं लागेल. त्यासाठी आपल्याला योग, प्राणायाम, हास्य, अरबिक्स, जुमा काही ना काहीतरी स्वतःसाठी सकाळी द्यावं लागेल. त्यासाठी सकाळी 4 वाजता उठा, 5 वाजता उठा, जे स्वतःसाठी प्रथम स्वतः फिट राहा. नाही तर आपण लोकांना फिट करता करता आपणच व्याधी व्हायला नको. कारण काय होतं की फिरणं, गाड्या झालं की आत्ता माझ्याकडे जे पेशंट येत आहेत ते माझी मी ह्याची स्वतः OPD चालू केलेली, मी डॉक्टर्स तिथं आणलेले, कारण हे प्रॉडक्ट एवढं सुंदर आहे. परंतु आता हे पेशंट कसे राहिले, सगळे मार्केटिंगवाले, कंबर पाठ आऊट झालेले, म्हणजे 30-35 वर्षाचे पेशंट झाले. त्याच्यामुळे प्रथम आपणला जर जास्त काम करायचं तर परत आपण फिट पाहिजे आणि ते मी करतो म्हणून मी हक्काने इतरांना सांगतो की प्रथम स्वतःला वेळ द्या. माझी झूमची लिंक आहे, क्लास आपला टोटली फ्री आहे, तो पण आनंदऋषी हॉस्पिटलला असतो रोज सकाळी 5:45 वाजता. नगरमध्ये कोणी असेल तर त्याचा निश्चित आनंद घेऊ शकता. झूमच्या माध्यमातून जिथे सगळे आहे तिथे घरी राहून करू शकता, फक्त मनाची तयारी करायची. आणि हा जो या ठिकाणी जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी टीमचे सर्व धन्यवाद आणि आभार मानतो. कारण फक्त आपण टीममधून काय घेतलं त्यापेक्षा आपलं मनाचा उत्साह पाहिजे आणि तो उत्साहासाठी आपण स्वतः म्हणजे कसं की मोटिवेशन हे स्वतःनी स्वतःला करायचं. बाकी समाजामध्ये काय चालतं, समाजामध्ये काय चालतं, फक्त आणि फक्त खेचण्याचं कार्य चालतं. समोरचा वरती चालला की त्याला एकदा खेचा, त्याच्या लक्षात येत नाही की आपणही अजून खाली येणार आहे. आमच्याकडे जितो पॅटर्न आहे, आम्ही वर येतो आणि खालच्याला वर आणायचं. हा जर केला तर आपण किती वर जाईल त्याचा काही लिमिट नाही. आणि तेच मी स्वतः प्रॅक्टिकल करतो. जितो पॅटर्ननी काम करा, खेचो पॅटर्न करू नका. कुणी तुमचा अपलाईन आला दुसऱ्या लाईनचा त्याला हेल्प करा. तो आलाय दुसरीकडे त्याला कन्फ्यूज करू नका. कोणत्या टीमचा आहे, कुणाला पैसे मिळणार आहे हे डोक्यातून काढलं तरच आपण दुसऱ्यासाठी, नाही तर ह्याला मिळणार आहे मला नाही मिळणार आहे की सगळं गोंधळ होईल. तर आपण सर्वजण मिळून एक चांगलं कार्य करूया. प्रॉडक्ट हे अति सुंदर आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करूया. Thank you, धन्यवाद.
Thank you sir.